आमदार जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये इंजिनीयर सुनील पोरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. या निमित्तानं म्हसवड येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळेला 121 लोकांनी रक्तदान करून उच्चांकी रक्तदान केलेलं आहे. म्हसवड येथील इंजिनीयर सुनील पोरे यांनी 63वा वाढदिवस आपला नुकताच साजरा केला. यावेळेला विविध विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सामाजिक क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय उत्तम असं काम केलेलं असून रक्तदान शिबिर व इत्यादी सामाजिक कामामध्ये त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. नासप नामदेव शिंपी समाजाचे ते जिल्हाध्यक्ष असून नामदेव शिंपी समाजाच्या उत्कर्षासाठी नेहमी झटत असतात. त्याचबरोबर इतर सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा मोठा सहभाग असतो. त्यांचा काल 11 रोजी वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेला विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. विशेषतः आमदार जयकुमार गोरे यांनी केक कापून त्यांना केक भरवलेला आहे आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमदार जयकुमार गोरे यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांचा फार मोठा मानसन्मान असून त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये विविध क्षेत्रात अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या या कार्याची पोचपावती म्हणून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. म्हसवडचे माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, माजी नगराध्यक्ष विजय दट, पत्रकार विजय टाकणे व किशोरभाऊ सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण पाहतात mandeshi news.